आज आपण बनवणार आहोत Baby corn chilli. एकदम हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्याच पद्धतीने आपण घरी बनवणार आहोत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. इथं मी शंभर ग्रॅम Baby corn घेतलेले आहेत, ते आपण स्वच्छ धुवून घेऊया एकदा आणि ह्याचे काप करून घेऊया. हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. आपल्याला हे थोडे पातळच करायचे आहे, जास्त जाड करायचे नाही आहेत आपल्याला. सगळे आपण असंच काप करून घेऊया. आता मी इथं एका टोपामध्ये पाणी उकळवून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे Baby corn घालून घेऊया आणि आपल्याला एका मिनिटासाठी हे उकळवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, फक्त आपण एका मिनिटासाठी हे उकळवून घेणार आहोत. आता आपण हे पाण्यातून काढून घेऊया. हे आपण थोडं थंड करून घेऊया. इथं आता एका बाउलमध्ये मी Baby corn घेतलेले आहेत. हे आता थंड झालेलं आहे. तर ह्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर आणि कलरसाठी फूड कलर घातलेला आहे, तुम्ही स्किप पण करू शकता. एक चमचा आलं लसूण आणि पाव चमचा इथं मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. हे आता आपण एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मी इथं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. याला आपण वरून थोडासा पाण्याचा शिदोडा देऊन हे एकदम व्यवस्थित आपण तयार करून घेऊया. इथं मी वरून एक ते दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि ह्याचं व्यवस्थित असं कोटिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण हे तळून घेऊया. तेल मीडियम गरम झालं की आपण त्यामध्ये सगळे Baby corn घालून घेऊया.
आपल्याला हे दोन ते तीन मिनटं चांगले गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे जसं तळलं जाईल तसं ते सुट्टे सुट्टे होतात, त्यामुळे सुरुवातीला चिकटले तरी नंतर ते वेगवेगळे होतात. आता आपलं चांगलं भाजून झालेले आहेत, तर आपण हे काढून घेऊया आणि राहिलेले पण आपण असेच तळून घ्यायचे आहेत. आता आपण मॅरिनेशन केलेलं त्याच ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केले आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर ते आपण स्लरी तयार करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये दीड चमचा तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेले. इथं तुम्ही आलं लसूण बारीक कट करून घातला तरी चालेल. आता ह्यामध्ये आपण दोन मिरची घालायची आहे आणि एक शिमला मिर्च, एक कांदा मी मोठे मोठे कट करून घातलेले आहेत. हे पण आपण आता दोन मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. आता ह्यामध्ये एक चमचा व्हिनेगर, एक चमचा सोया सॉस आणि दोन ते तीन चमचे आपल्याला टॅमॅटो सॉस घालायचा आहे. हे आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपण एका मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. आता नंतर ह्यामध्ये आपण तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घेऊया आणि आपण हे चांगलं हलवत राहायचं, म्हणजे त्याच्या गाठी तयार होत नाहीत. हे आता दोन ते तीन मिनटं आपण हे परतवून घेऊया. आता हे आपलं तयार झालेलं आहे. कॉर्नफ्लॉवर पण चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये तळलेले Baby corn घालून घेऊया. हे पण आपण ह्या सॉसेसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपण एका मिनिटासाठी परतवून घेऊया. सगळ्या बेबी कॉर्नला व्यवस्थित सॉसचं कोटिंग होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं तयार झालेलं आहे. तर मी इथं गॅस बंद करते आणि वरून आपण स्प्रिंग ऑनियन घालून घेऊया. आता आपण हे प्लेटिंग करायला घेऊया.
हे तुम्ही गरमागरम सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.